सगळेजण आलेले आहेत. ते एका मैत्रिणीने आणलेले आहे बटाटे वडे. आता हे बटाटे वडे मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे नंतर हलकेसे ना गरम करता येईल. आणि याच्या नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे व्हिडिओ शूट करते, ते इथं मिररमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि आपल्या इथे रात्रीच्या आता पावणे आठ झालेले असतील, कारण की इथे दुपारचे सव्वा तीन झालेले आहे. साडेचार तासाचा फरक आहे म्हणून. आणि मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे थर्टी फर्स्टची आज पार्टी आहे आणि गेल्या चार पाच दिवसापासून माझं घर डीप क्लीन करणं चालू होतं. त्याचं कारण हे का आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर नवीन वर्षामध्ये घर एकदम सुंदर छान असं डीप क्लीन झालं पाहिजे, म्हणूनच मग मी सगळं क्लीन करून घेतलं ना. आज सगळे फ्लोअर वगैरे मला क्लीन करायचे होते. ते कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, सगळं सामान आणलं होतं, ठेवलं होतं. तर आज आम्ही ना potluck type thirty first party करणार आहोत. म्हणजे आम्ही दरवर्षी तसंच करतो, म्हणजे प्रत्येकाने एक किंवा दोन जसं जमेल तसे ना वेगवेगळ्या डिश बनवून आणायच्या आणि प्रत्येकाच्या घरी वेगळं असतं. मागच्या वेळेस माझ्या मैत्रिणीकडे होतं म्हणून मी व्हेज बिर्याणी आणि बुंदी रायता घेऊन गेले होते. आणि काय होतं अशा पद्धतीने काय होतं, प्रत्येकाच्या हाताची ना टेस्ट कळते आणि वेगवेगळे पदार्थ खायला सुद्धा मिळतात. म्हणून असं आहे ना पॉटलक करून गेलं ना तर मग एकावर लोड येत नाही सगळ्या अशा एवढे सगळे पदार्थ बनवण्याचा. म्हणून आम्ही ना नेहमी ठरवतो काय ना वेगवेगळे स्पेशालिटी ज्यांची काय काय असेल ना तर ती बनवून आणायची आणि मग कोणाच्या तरी घरी जे कम्फर्टेबल असतील त्यांच्या घरी आपण पार्टी करूया. मागच्या वेळेस आहे ना माझ्या मैत्रिणीकडे होतं, तर यावेळेस माझ्याकडे आहे, तर मी पण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे. तर ते तुम्हाला मी तुला तुम्हाला तसं दाखवणारच. पण घालायचं काय कपडे वगैरे तर ते सगळं मी बघत होते का आता थंडी पण खूप जास्त आहे तर स्वेटशर्ट बरं पडणार आणि लहान मुलंसुद्धा आहे, तर लहान मुलांचं लक्षात घेऊन पण मला काही पदार्थ बनवायचे आहे. अजून तर मी तयारी केलेली नाही आहे स्वयंपाकाची, पण ते मी बनवणारच आहे. पण मला माझं आवरायचं सुद्धा आहे. काल ना स्किन केअर केलं मी, तुम्ही बघू शकता मी माझ्या चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे बघा, काही म्हणजे काहीच नाही. इवन मॉइश्चरायझर पण नाही आहे, टोनर पण नाही आहे, काहीच नाही आहे बघा, काहीच नाही आहे. काही लोकांना माझा फिल्टर आहे पण फिल्टर नाही आहे बघा. तर स्किन केअर करणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्लस डेली आपलं जे स्किन केअर असतं, मॉर्निंगचं असो नाईटचं असो, तर ते पण खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. आता जस्ट मी ना लिप बाम लावलेला आहे, कारण की ते ना थंडीमुळे काय होतं लिप्स ना थोडे ड्राय होतात, तर ते जस्ट मी लावलेलं आहे, बाकी चेहऱ्यावर काहीच नाही आहे माझ्या. तर चला आता मी कपडे सिलेक्ट करते काय घालायचं आणि मग माझ्या काही जी तयारी असणार आहे थर्टी फर्स्टची ती शेअर करते. दुपारी व्हिडिओ सुरू केला म्हणजे अर्धा तासा अगोदर मी व्हिडिओला सुरुवात केली. म्हटलं पंधरा वीस मिनिटं आराम करू, कारण की खूप क्लिनिंग केली ना त्यामुळे मग काय होतं पाठ थोडीशी दुखायला लागली माझी, पण काय मला झोप लागली नाही. परत आले खाली, चहा वगैरे ठेवला आणि किचनचं आणि बघा तुम्ही बघू शकता पूर्ण डीप क्लीन केलेलं आहे. इव्हन हे सगळे बॉक्सेस हे ते किचनचं सगळं काढलं होतं, सगळं क्लीन करायला आता झालेलं आहे. आणि जेव्हा पण आपलं घर क्लीन असतं ना, जेव्हा पण कोणी पाहुणे येतात ना, तर त्यांना सुद्धा ना घर घर बघून असं फ्रेश फ्रेश वाटलं पाहिजे. असं असं आपलं घरातलं पूर्ण असं नीट क्लीन दिसलं ना तर समोरच्याला सुद्धा खूप चांगलं वाटतं. असो, तर मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर या ज्या वस्तू मी घेऊन आले होते ना ते बाहेर काढून ठेवते. तर लहान मुलं आहेत, तर लहान मुलांना कसं पॉपकॉर्न, हे कप केक्स, परत पास्ता ह्या गोष्टी खूप आवडतात. तर मुलांचं पण थोडंफार लक्षात घेतलेलं आहे मी. आणि मी काय बनवणार आहे ते पण सांगणार आहे, तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे मी का आम्ही सगळ्या मिळून वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. तर इथे पॉपकॉर्न आहे, त्याच्यानंतर इथे मुलांसाठी मी कपकेक घेऊन आलेले आहे. त्यानंतर इथे आहे नाचोस आणि इथे आहे भेळ. भेळ कसं असा पाणीपुरी, भेळ हे सर्वांना आवडतं, म्हणून त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी वस्तू आणलेल्या आहेत. जास्तीचंच आणून ठेवलेलं आहे, म्हणजे जेवढं लागेल तेवढं आपल्याला घेता येईल. बघा, हे सगळं भेळपुरीचं आणलेलं आहे, नाचोसचं आणलेलं आहे, पॉपकॉर्न आणलेले आहे. त्यानंतर इथे प्लेट्स घेऊन आलेले आहे, जास्तीचं प्लेट, कारण की असं आपण स्टार्टरमध्ये काही खायचं असेल तर ती प्लेट थोडी वेगळी असते, जेवणाची वेगळी प्लेट. त्याच्यानंतर हे ग्लासेस घेऊन आलेले आहे मी. आणि बघूया गेम्स वगैरे आम्ही प्लॅन केलेले आहे, तर गेम्ससुद्धा आम्ही खेळणार आहोत. त्यानंतर हे बॉल आणलेले आहे ते बघा हे, आणि हे टिश्यू पेपर. टिश्यू पेपर पाहिजे तर आपण काय खातो वगैरे ना, तर त्याच्यासाठी ना हात वगैरे पुसायला ना हे लागतातच. बरं, हे सगळं फोल्ड करून ठेवून दे बाबू एका साईडला.
हा हा.
हां, आता हे सगळं मी ना वरती काढून ठेवते, कारण की मला, आणि ही जी भेळ आहे ना मी वेळेवर बनवणार आहे, म्हणजे आम्हाला जेव्हा खायची असेल ना तेव्हा मी ही भेळ बनवणार. आता बनवून ठेवली तर मग कसं नरम होईल. पण मी आता काय काय पदार्थ बनवून ठेवते ते तुम्हाला दाखवते.
ते स्पून राहिलं.
हां, स्पून, ते स्पूनचा.
मग कोणते बॉल यूज करणार आहे तू?
हां,
कोणते बॉल यूज करणार आहे?
काय
कोणते बॉल यूज करणार ते गेमसाठी?
हे ग ग्लासेस आपल्याला गेम.
हा, ते एक बॉल लागतं ना?
हां, हो
बघू आता आपण बॉल, ते बॉल नाही का कसं कोणतं गेम खेळायचं बघू आपण.
हो हो. आणि हे सगळं आता काढून ठेवते मी. आता मी चहा ठेवलेला आहे, चहा होत आला. आणि स्वीटमध्ये काय बनवायचं खूप विचार केला का कस्टर्ड बनवूया, पण कस्टर्ड सर्वांनाच आवडतं असं नाही आहे. तर मग मी विचार केला मग काय असं बनवू शकतो, तर मग मी विचार केला शेवायची खीर बनवू. आणि पातळ ज्या शेवया असतात ना त्याची खीर म्हणजे माझ्या हाताने खूप चांगली होते. आणि नेहमी सगळेजण आहे ना, सगळेजण म्हणजे का तारीफ करतात का कोमल की खीर खूप तू छान बनवते. तर मग म्हणून खीर बनवणार आहे मी, पास्ता बनवणार आहे, भेळ असणार आहे, नाचोस असणार आहे, पॉपकॉर्न असणार आहे, ज्यूस असणार आहे वेगवेगळे. पण आत्ता मी काय करते, हे शेवयासाठी हे जे दूध आहे ना ते गरम करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं दूध आहे ना यामध्ये मी ॲड करते, थोडी जास्तीचीच आपल्याला खीर बनवायची आहे. दूध गरम कसं आपण केल्यावर आपल्याला खीरसाठी यूज करता येईल. पण त्या अगोदर मी चहा घेते, कारण की माझं इतकं डोकं दुखतंय ना आवरून, आणि ते वातावरण इतकं गार आहे ना, त्यामुळे मग असं असं वाटतं कंटिन्युअस स्वेटर घालू. पण जेव्हा किचनमध्ये येते, किचन जवळ असते ना, मग नंतर मग परत गरम व्हायला लागतं. आणि सगळ्यांना साडेसहा वाजता मी बोलवलेलं आहे, साडेसहाला येतील.
मी बाकीचं काम आवरते तर मनोज मला काजू बदाम आहे ना असं छान कट करून देत आहे. मनोज खूप छान कट करता एकदम ते बारीक बारीक.
हम्म.
त्यांच्याकडे आता वेळ आहे. <laughs>
तसं आता इंडियामध्ये ऑलमोस्ट किती वाजले तरी ते? नऊ.
नऊ नऊला पाच कमी असेल तिथं, आठ पंचावन्न झाले असेल भारतामध्ये.
हम्म. इंडियामध्ये लवकर न्यू इयर स्टार्ट होईल आपल्यापेक्षा.
हम्म
तर तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर.
हम्म हम्म
तसं आपण लवकरच विश करू सर्वांना.
हो.
ठीक आहे, करून घेतो पटकन माझं काम.
हम्म. बेला पण झोपेतनं उठले. बरं वाटतंय बाबा आता? तिला पण छान परी बेलाला छान तयार करणार मी.
मम्मा, मला एक ड्रेस घालायचा.
हो, ड्रेस घालू आपण. आता मी शेवयाची खीर बनवून घेते. इथे दूध गरम करून झालेलं आहे आणि इथे शेवया आपण तेला तुपामध्ये परतवलेल्या आहेत. तुपामध्ये परतवून तूप भरपूर टाकलेलं आहे आणि तुपाचा फ्लेवर खूप छान लागतो खिरीमध्ये. आणि इथे एका साईडला मी काजू बदाम ना फ्राय करून घेणार आहे. तूप पण थोडंसं गरम झालेलं आहे. ते शेवया थोड्याशा कमी पडल्या होत्या म्हणून मी काय केलं, परत तुपामध्ये शेवया भाजल्या आणि परत ऍड केल्या बघा. म्हणजे असं तरी शेवयाच्या खिरीचं टेक्स्चर असलं पाहिजे. इथे मी वेलची पूड करून ठेवलेली आहे, साखर अजून घातलेली नाहीये मी. आता हे जे काजू बदाम आहे ना तुपात मी फ्राय करून घेते आणि एकदम छान कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता मनोजने आणि परीने पण हेल्प केली थोडी. हे बघा किती मस्त अशी शेवयाची खीर झालेली आहे. दोन तीन मिनिटं ठेवणार मी स्लो गॅसवर आणि मग बंद करून टाक. साखर वगैरे एकदम परफेक्ट आहे. पास्ता बनवते मी तर this is a different pasta as compare to other pasta. It's called Gigli pasta. या पास्ताला गिगली म्हणतात. आणि आता हे बनवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पास्ताचे खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्याच्यामधला हा गिगली पास्ता. सो चला आता आपण बनवूया. कुकरमध्ये मी पाणी बॉईल करायला ठेवते कारण की थोडंसं मोठं भांडं आहे म्हणून. पास्ता झालेला आहे आणि हा एकदम सिम्पल वेने मी बनवते. थोडंसं गार्लिक आणि ते सीझनिंग टाकलेलं आहे जे मी आणलं होतं ना, केचप आहे, थोडंसं मायो आहे. Done, pasta is ready.
परीने टेस्ट केलं, परीने सांगितलं मम्मा खूप छान झालाय. मस्त खीर झालेली आहे. मी लगेच हे भांड्यांचं काय करते, लगेचच आवरून घेते. मग काय होतं, सारखे सारखे नाही, हे जस्ट वापरलेले असतात, जस्ट काही क्लीन वगैरे करायला. ठीक आहे, आता ह्याचे नाचोस आहे. एक मिनिट, हे याच्यामध्ये ना खूप सारे बॉल्स वगैरे ठेवले मी. हे जे आहे ना आपलं ते ग्वाकामोल, तर याच्यामध्ये टाकूया आपण, हा ना, पण नंतर वेळेवर, आत्ता नको. हे बघा, हे आम्ही रेडीमेड आणलेलं आहे, नॉर्मली आम्ही घरात बनवायचो, पण हे ग्वाकामोल आहे, ग्वाकामोल ग्वाकामोले, कारण की प्रत्येक ठिकाणी ना हे वेगवेगळे प्रोनाऊन्स करतात. आपण इंडियन वेगळ्या प्रोनाऊन्स, आपण वेगळं एक प्रोनाऊन्स करतो, परत इटलीमध्ये वेगळं प्रोनाऊन्स करतात, मेक्सिकनमध्ये वेगळं प्रोनाऊन्स करतात, डझंट मॅटर. हां चला आता त्याच्यामध्ये टाकते मी नाचोस. आणि पास्ताचं कसं नंतर आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये गरम करता येईल, आणि मुलांना तर खूप आवडतं हे नाचोस, पॉपकॉर्न. साडेसहाला मी सर्वांना बोलवलेलं आहे, आता तर जस्ट पाच वीस झालेले आहे, अजून एक तास आहे, तोपर्यंत जे मला बनवायचं आहे ते बनवून रेडी वगैरे होऊन जाणार. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, खूप वर्षापासून मी व्हिडिओमध्ये हे सांगत असते की आपल्या घरात काही जरी असेल ना तर सगळ्यात अगोदर ना सगळं रेडी झालं पाहिजे आणि आपण स्वतः रेडी झालं पाहिजे. अर्धा तास अगोदर तरी सगळ्यांना काम फिनिश झालं पाहिजे तयार होऊन, तर मग काय होतं आपली वेळेवर गडबड होत नाही. ते मी ना खाली ठेवते फ्रूट बास्केट, म्हणजे कसं स्पेस मिळेल आपल्याला. कोल्ड्रिंक वगैरे पण बाहेर काढून ठेवू का, का नंतर काढू?
कोल्ड्रिंकचं ठीक आहे नंतर.
हां
आता हे गुकुमल नंतर काढायचं.
नंतर काढू.
हम्म, ते हे झाकून ठेवायचं का?
काय हां हे झाकून ठेवते मी. असं एकसारखे आहे ना ते क्रॉकरी, तर त्यामुळे दिसायला चांगले दिसते ना व्हाईट कलरची.
हम्म.
तुम्हाला काय काय वाटतं, खीर याच्यामध्ये काढू का, का त्याच्यामध्येच राहू दे?
हम्म, खीर काढून ठेव त्याच्यामध्ये. गरम करायची का परत?
गरम नाही, हा गरम तर करावं लागेल जेव्हा आपल्याला द्यावी लागेल ना तेव्हा,
मग त्याच्यातच राहू दे आणि गरम करून मग त्याच्यानंतर टाकू शकतो आपण त्याच्यामध्ये.
कारण की आपल्याला जर भेळ बनवायची तर दोन बॉल्स लागणारच आहे आपल्याला.
हां, मग ठीक आहे, आता राहू देऊ.
मग मला असं वाटतं त्याच्यामध्येच राहू दे, हा ना.
पण ना भेळेसाठी ना मला असं वाटतं जे आपलं असं दुसरं जे आहे ना त्याच्यामध्ये ना चांगली करता येईल याच्यापेक्षा भेळ.
फक्त आपण प्लेट बघितलं तर आपल्याला किती आवडलं होतं हे.
हम्म.
थोडंसं युनिक होतं ना. हे बघा, आता थंडीमधून सर्व येतील ना, बाहेर खूप जास्त थंडी आहे, तर त्यांच्यासाठी चहा पण ठेवायचा आहे मला, म्हणजे चहापासून सुरुवात, हा ना. चांगली ना आयडिया, म्हणजे थोडंसं चांगलं वाटतं, चहा पिणारे आहेत त्यांना असं वाटतं, म्हणजे खूप लांब नाहीये पण तरी पण असं वाटलं ना, जेव्हा येतो ना आपण तर असं वाटतं नाही चहा पाहिजे.
हो, चहा.
मग चहा पण मसाला चहा बनवणार आहे मस्त मी. हे आम्ही त्या दिवशीच घेऊन आलो ना, कधी घेऊन आलो होतो आपण?
दोन दिवस झाले असेल, दोन तीन दिवस.
दोन दिवस अगोदरच घेऊन आलो होतो आपण. प्लेट्स एक्स्ट्राचे आणलेले आहे. आणि हे जे हा जो कचरा आहे ना हा वेगळा जमा करते मी पिशवीमध्ये टाकण्यासाठी, आणि किचनमध्ये पण एक पिशवी मी ठेवून देणार, म्हणजे प्लेट्स ज्या असतील ना त्या त्या पिशवीमध्ये टाकता येईल असं. आणि याच्यामध्ये आम्ही ही भेळ ना मिक्स करणार आहोत, कारण की याच्यामध्ये चांगली मिक्स करता येईल म्हणून. आणि ज्यांनी जे बाकीच्या ज्या जेवण वगैरे घेऊन येईल ना, जे जे बनवणार आहे तर त्यांच्या इथे हे आपण जेव्हा रिकाम होईल तर या साईडला आपण ठेवून देऊ, ठीक आहे ना.
हम्म.
तर अशा पद्धतीने प्रिपरेशन चालू आहे. थोडंसं वेगळं मी करते, थोडंसं इंडियन, थोडंसं मेक्सिकन असं. आम्ही रेडी झालेलो आहोत. हे बघा परिवेला बघा स्पेशल. आज थर्टी फर्स्ट आहे आणि घरात पार्टी आहे, तर थोडं स्पेशल तर झालं पाहिजे. आणि माझा लुक असा आहे, हे न्यू स्वेटशर्ट आहे माझं.
पप्पा, आता सिक्स वाजले.
आणि परीची बघ, बेलाची हेअरस्टाईल बघा, तिची फेवरेट हेअरस्टाईल आहे.
कधी येणार आहे ते?
फिफ्टीन मिनिट्स नंतर सिक्स थर्टीला.
ओके.
बेलाची दाखवा. हा बेला, बेलाला <laughs> केस दाखवते का तू सर्वांना?
नाही.
बेला तुला माहिती का, परी आणि बेला सर्वांना आहे ना, परी आणि बेलाचे केस खूप आवडतात, सांगतात त्या दोघींचे केस खूप छान आहे. तर त्यांचं हेअर केअर रुटीन कसं आहे, तर नॉर्मल जसं आपण ऑइल असो काय मिक्स वगैरे करून, मग आल्मंड ऑइल किंवा कॅस्टर ऑइल किंवा किंवा रोजमेरी ऑइल हे सगळं मिक्स करून लावते, वेगवेगळं लावते. जेव्हा जसं दह्याचा पण मास्क असतो, परत बरे राहू दे बाबू, ते दह्याचा मास्क असो किंवा मेथी दाणे सगळं ते मिक्स करून ते पण लावत असते. तर असं आहे लुक आणि नेहमीसारखं सिम्पल मेकअप. आणि मनोज पण छान दिसतं, दाखव. मनोज पण तयार झालेले आहेत, हे बघा. चला आता आपण चहा ठेवायचा.
हो
चला सगळेजण आलेले आहेत. ते एका मैत्रिणीने आणलेले आहे बटाटे वडे. आता हे बटाटे वडे मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे नंतर हलकेसे ना गरम करता येईल. आणि याच्यामध्ये पण याच्यामध्ये खरंच इतकं भारी दिसतं, वास येतो एकदम, म्हणजे सुगंध येतोय खूप छान.
अगं बसमध्ये बस बसमध्ये येत होता.
बोल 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 नॉर्मल बसमध्ये येत होते तेव्हा का? पण बरोबर आली तू, साडेसहाचा टाइम पावणे सात पर्यंत आली तू ना.
सिनियरला काय
हा ते पण
स्पायडरमॅन, बॅटमॅन.
अगं झणझणीत असं येते बरोबर ना, झणझणीत.
झणझणीत आहे.
जी हा, येत. तिला दाखवू आपण.
पोरं खातात ना?
हा सगळे काय परी, परीचा तर फेवरेट आहे वडापाव.
हा ना.
वडापाव आणि पाणीपुरी इतकी आवडते तिला जास्त. तर मी तुम्हाला जेवण दाखवून देते. इथे आहे पुलाव, हे बघा व्हेज पुलाव आहे, आणि इथे आहे छोले, आणि या भांड्यामध्ये काढून घेतलं मी, तिने दुसऱ्या डब्यात आणलं होतं. इथे आहे पाव, इथे आहे बटाटे वडे, इथे आहे पॉपकॉर्न, इथे आहे भेळ, इथे आहे आपल्या बटाट्या म्हणजे वडापाव सोबत खाणारी ही चटणी, इथे आहे मी बनवलेला पास्ता, इथे आहे नाचोस, आणि इथे आहे कपकेक्स, आणि इथे पाव वगैरे सगळे आहे बघा.
बाबा, मी जाऊ.
आणि ती खीर वगैरे तुम्हाला मी दाखवते. चला आता मुलांना घेऊन चला घ्या, चला. ए पास्ता गरम करू का? एवढी मजा आली ना, आम्ही मस्त आहे ना खेळत होतो. आणि त्यानंतर मग आता अगोदर जेवण केलं थोडंसं, आता मेन आम्ही आता पुलाव, खीर आणि छोले जे आहे ते खाणार आहे. अगोदर वडापाव, नाचोस, भेळ सगळं सगळं खाल्लं आम्ही, पॉपकॉर्न, आणि खूप जेवण झालं. त्याच्यानंतर एक दीड तास आम्ही रेस्ट घेतला, खेळत होतो. आवाज येत असेल तुम्हाला खूप, पण मी तुम्हाला माहिती आहे दाखवत नाही. आणि आणि सगळेच कम्फर्टेबल असतात असं नाही आहे, त्यामुळे मग सगळ्यांचा कम्फर्ट झोन बघून मी ब्लॉगिंग करत असते. जेव्हा मी स्पेशली माझ्या फ्रेंड्ससोबत असते, जे लोक कम्फर्टेबल असतात त्यांच्यासोबत मी शूट करते, जे लोक कम्फर्टेबल नसतात त्यामुळे मग मी शूट करत नाही. पण आता जेवण घेऊन गेलेले आहे, आता ही खीर आहे, मी ती गरम करते आणि मग जेवण करू आणि परत गप्पा मारू.
खूप छान पार्टी झाली आणि खूप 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 छान वाटलं. आम्ही खूप सारे गेम्स खेळले, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हाला माहिती आहे मी नाही दाखवू शकली. पण खूप छान लहान मुलं खूप खेळले, खूप मस्त असं जेवण आम्ही एन्जॉय केलं. वडा वडा वडापाव होता, परत पुलाव, छोले, सर्व काही होतं. इतक्या साऱ्या गप्पा झाल्या ना आणि मस्त वाटतं जेव्हा आपले फ्रेंड्स वगैरे येतात घरी, आपण असं एखादं से सेलिब्रेट करतो तर छान वाटतं. आणि मला ते छोटे छोटे मुमेंट आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करायला आवडतात आणि त्यासोबत ही एक मेमरी राहते यूट्यूबला सेव्ह. का जेव्हा आपल्याला आहे ना हे ब्लॉग्स बघायचे असतील ना, तर मग मी जेव्हा किचनमध्ये कशी काम करत होती, कशा रेसिपी शूट करत होती, कुठे कुठे फिरायला जात होती, तर ते बघायला मिळाव्यात. तर हे पण त्याच्या एक मागं कारण आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला नवीन वर्षाच्या. मनोज पण येतील आता. मनोज, मनोज या ना इथे. मनोजला पण सांगते शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
येस, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. सर्वांनी मजा करा, एन्जॉय करा,
आणि हे दोन हजार सव्वीसचं जे वर्ष आहे खूप मस्त जावं तुम्हाला. आणि तुम्ही जे जे विचार केले असतील तर ते जे स्वप्न असतील ते पूर्ण व्हावेत. त्याच्यासाठी तुम्हा सर्वांना ऑल the best. चांगले राहा, हेल्दी राहा, हार्डवर्क करत राहा. तुमचा जो गोल आहे त्याच्यासाठी हार्डवर्क करणं ते आहेच, पण तो गोल आहे ना तो अचीव करण्यासाठी आपण स्वतः प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे, ते पण करा.
प्रयत्न करत राहा.
पण मी नेहमी ना बेस्ट विशेस देत असते. आणि
आमचे पण काही गोल्स आहे, बघू आता कसे होतील आणि ते हळूहळू दिसतीलच, म्हणजे व्हिडिओजमध्ये दिसतील आणि तुम्हालाही कळतील.
हो हो
पण छान होतं हे वर्ष पण छान होतं आणि पुढचं वर्ष पण होप सो छानच जाईल.
हो. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.